इचलकरंजीतील अलायन्स हॉस्पिटलनं दिला पूरग्रस्तांना आधार, वैद्यकीय सेवेबरोबरच सामाजिक कार्यातही अग्रभागी. इचलकरंजी शहरासह परिसरातील तसेच सीमा भागातील रुग्णांना अत्याधुनिक यंत्रणेद्वारे रुग्णसेवा देणाऱ्या अलायन्स हॉस्पिटलनं नैसर्गिक आपत्ती काळात पूरग्रस्तांना मदतीचा हात देऊन आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात महापुरानं आपलं रौद्र रूप धारण केलं आहे. त्याचा फटका इचलकरंजीला देखील बसून मळे भागातील नदीकाठावरील अनेक लोक विस्थापित झाले आहेत. त्यामुळे आपल्या सामाजिक बांधिलकीतून अलायन्स हॉस्पिटलनं इचलकरंजी शहरातील पूरग्रस्तांना एक दिवसाचं जेवण दिलं. त्याचबरोबर पूरग्रस्तांची वैद्यकीय तपासणी आणि औषधोपचार करण्यासाठी एक स्वतंत्र पथक कार्यान्वित केलं. शिवाय शिरोळ तालुक्यातील नृसिंहवाडी, कुरुंदवाड, शिरोळ येथील पूरग्रस्तांना Alliance hospital, Alliance warrior team यांच्याकडून मोफत आरोग्य सुविधा पुरवली जात आहे. हॉस्पिटलचे chairman doctor Balkrishna Kitture, doctor Jayashree Patil, सर्व प्रशासन सीईओ आयेशा राऊत, सदानंद गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अलायन्स वॉरियर टीमनं आपली बांधिलकी जपत पूरग्रस्तांना माणुसकीचा हात पुढे केला. त्यांच्या या कार्याचं समाजातील विविध घटकातून कौतुक केलं जात आहे.
अलायन्स हॉस्पिटल शहरातील आणि या परिसरातील प्रसिद्ध हॉस्पिटल यांनी सामाजिक याची जाणीव ठेवून पूरग्रस्तांच्यासाठी संपूर्ण आरोग्य सुविधा, साधारणतः एक लाख रुपयाची औषधं त्यांनी आता पुरवलेली आहेत. आणि इथून पुढील काळात पूरग्रस्तांना ट्रीटमेंट द्यायचं असेल, त्यांना छोटे मोठे इथे आजार झाले असेल, त्यांची तपासणी असेल, त्यांचं इचलकरंजी वासियांच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. बडबडे मॅडम आणि राऊत मॅडम आज इथे उपस्थित आहेत अलायन्सचे. तर
आम्ही शिवसेना महिला आघाडी आहे आणि हा अलायन्स टीम म्हणजे खूप छान कालपासून काम करायला तर या ह्याच्यामध्ये पूरग्रस्तांमध्ये काम करणं म्हणजे खूप छान काम आहे. आणि सगळे डॉक्टर्स आपलं घर परिवार सोडून, ह्या मॅडम म्हणा, ह्या मॅडम आपलं सगळं क्लिनिक बंद करून ह्या आपल्या पूरग्रस्तांसाठी मदत करायला लागले. आता इथे परत.
आणि इमर्जन्सी जर एखाद्याला काही आला समजा, कार्डिओजेनिक शॉक असेल, काय असेल, सिरियसनेस असेल, तर त्याला तात्काळ हॉस्पिटलला आपण त्याला सुविधा देतो. या सगळ्यांचं अभिनंदन. तर सगळ्या छावणीच्या ठिकाणी असे ज्याला गरज आहे अशा पेशंटला शोधून त्याला आपण उपचार घेऊन जातो.
ते दोन हजार एकोणीस महापूर आणि त्याच्यानंतर कोरोनामध्ये आपल्याला देव दिसत नाही आहे, पण त्यावेळेला देव म्हणजे डॉक्टर वाटायचे आणि त्यावेळेपासून ह्यांची जी डॉक्टरांची जी गरज या समाजाला आणि अशा आपत्ती व्यवस्थापनात खूप मोठी असते आणि खूप आधार असतो या लोकांचा आणि यांनी आपण होऊन हे सगळं सुरू.
महानकार्य न्यूजसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.